हाळी व वाढवणा पाटी येथे जुगार अड्ड्यावर पोलिसांचे छापे, सहा जणांवर गुन्हे दाखल. उदगीर तालुक्यातील हाळी व वाढवणा पाटी येथे पोलिसांनी अवैध जुगार अड्ड्यांवर छापे टाकून सहा आरोपींविरुद्ध वाढवणा पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल केले आहेत. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, हाळी व वाढवणा पाटी येथे अवैध मटका जुगार राजरोसपणे सुरू असल्याची माहिती लातूर येथील विशेष पोलीस पथकाला मिळाली होती. मिळालेल्या माहितीच्या आधारे दिनांक तेरा जानेवारी रोजी सोमवारी तीन वाजता विशेष पोलीस पथकाने वाढवणा पाटी येथे छापा टाकून जुगाराचे साहित्य, रोख रक्कम व दोन मोबाईलसह तेहतीस हजार नऊशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. तर चौदा जानेवारी रोजी मंगळवारी सायंकाळी पाच वाजेच्या दरम्यान हाळी येथे छापा टाकून तीन मोबाईल, जुगाराचे साहित्य व रोख रकमेसह बावीस हजार सत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी विशेष पोलीस पथक लातूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून वाढवणा पोलीस ठाण्यात आरोपी सलीम हुसेन खा पठाण, इब्राहिम युसुफ पठाण, युनुस मुजमिल शेख, अमन अयूब पठाण, वसंत तुकाराम बच्चेवार, जावेद खाजा पाशा पठाण यांच्यावर वाढवणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक.